श्री गणेशाय नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री गुरुदेव दत्त. अध्याय- नववा. मच्छिंद्र, गोरक्ष व गुरुभक्ती. वंगदेशात मच्छिंद्र भिक्षा मागत गावोगाव फिरता फिरता त्याच गावात आला जिथे सरस्वती नावाच्या स्त्रीला त्याने भस्म दिले होते. तो तिच्या घरी गेला. त्याने जय अलख निरंजन असे म्हणून भिक्षा मागितली. ती स्त्री बाहेर आली. त्याने तिचे नाव विचारले व पूर्वी भस्म दिले होते ते भक्षण केले ना, मुलगा झाला ना, तो कोठे आहे, आता बारा वर्षाचा असेल असे विचारले. ती बाई घाबरली आणि ते भस्म मी भिवून कचऱ्यावर टाकले, आता काय करू, माझा मोठा अपराध झाला असे म्हणू लागली. नाथाने तिला भस्म कुठे टाकलेस ती जागा दाखव असे सांगितले. तेव्हा दूर अंगणाच्या कडेला ढीग होता कचऱ्याचा, शेणाचा, तो तिने दाखविला. तेव्हा गोरक्षेतूनच हरिनारायणाचा अवतार होणार आहे हे आठवून मच्छिंद्राने हाक दिली, अरे बाला गोरक्षा, बारा वर्ष गोरक्षेत राहिलास, मी मच्छिंद्रनाथ तुला बोलावीत आहे, आता बाहेर ये. आणि त्या ढिगातून आवाज आला, गुरु महाराज मी इथे आहे, मला बाहेर काढा. मच्छिंद्रनाथ त्या थक्क झालेल्या बाईला म्हणाला, अहो लवकर फावडे आणा. बाईने फावडे आणले. तोपर्यंत शेजार पाजारचे लोक आले. त्यांना मोठेच नवल वाटत होते. त्यांनी तो ढीग उपसण्यास मदत केली. ढिगाखालून बारा वर्षाचा एक सुंदर तेजस्वी मुलगा बाहेर आला. आपल्या दुर्भाग्याला दोष देत सरस्वती रडू लागली. नाथाने तिचे सांत्वन केले, रडून काय उपयोग, तो तुझा मुलगा नव्हेच, तू इथे थांबू नको, नाही तर मी शापही देईन कदाचित. तेव्हा ती रडत रडत घरात गेली. शेजारच्या लोकांना आश्चर्य व भयही वाटले. गोरक्षाला घेऊन मच्छिंद्र तो गाव सोडून गेला. त्याने गोरक्षाला योग दीक्षा दिली व ते गुरु शिष्य भिक्षावृत्तीने गावोगाव फिरू लागले. पुढे ते कनकगिरी नावाच्या गावात गेले. मच्छिंद्रनाथाने वस्तीपासून दूर एकांत स्थानी स्वतः थांबून मुलाला गोरक्षाला गावात भिक्षेसाठी पाठविले. गोरक्ष मोठा गुरुभक्त होता. तो मच्छिंद्राची सर्व प्रकारे सेवा करी. नाथाचेही त्यावर फार प्रेम होते. गोरक्ष गावात भिक्षेसाठी गेला. एका घरी पितृश्राद्ध होते. एक बारा वर्षाचा मुलगा भिक्षा मागायला आला असे पाहून घरातील स्त्रीने वडे व सर्व षडरसयुक्त अन्न त्याला दिले. एकाच ठिकाणी पुरेशी भिक्षा मिळाली असे पाहून गोरक्ष परत गेला. दोघांनी ते स्वादिष्ट भोजन घेतले. मच्छिंद्राला वडे आणखी खावेसे वाटले. तो गोरक्षाच्या तोंडाकडे पाहत राहिला. गुरूंना काहीतरी सांगायचे मनात आहे, पण संकोचाने बोलत नाहीत असे पाहून गोरक्षाने खोदून खोदून विचारले. मच्छिंद्र म्हणाला, वडे आणखी मिळाले असते तर बरे झाले असते. गोरक्ष म्हणाला, मी त्या घरी जातो आणि त्या बाईला माईंना विचारतो, तिने दिले तर आणतो. असे म्हणत तो त्याच घरी पुन्हा गेला व बाहेरून माई म्हणून त्याने हाक मारली. बाई बाहेर आली व आता काय असे तिने विचारले. माई, माझ्या गुरूंना वडे फार आवडले, आणखी भिक्षा घालता का? ती म्हणाली, मोठा गुरुभक्त की काय, आणखी वडे हवे तर मी मागेन ते मला दिले पाहिजे. गोरक्ष म्हणाला, गुरुसेवेसाठी मी आपल्याला काहीही देतो. तेव्हा ती त्याची परीक्षाच घ्यावी म्हणून म्हणाली, तुझा एक डोळा दे काढून. गोरक्षाने आपला एक डोळा तत्काळ नखांनी काढून तो रक्त पाघळणारा डोळा तिच्या पायाशी ठेवला. माई, हा घ्या डोळा, द्या वडे, तो म्हणाला. ती स्त्री फारच घाबरली. तिने लगबगीने आणखी वडे आणून त्याच्या झोलीत टाकले. नी म्हणाली, बाबा रे, तुझा डोळा नको मला, आता तू तत्काळ निघून जा. आपले कृत्य घरातील कोणाला समजले तर गजब होईल म्हणून ती घाबरली व हे कुणाला सांगू नको असे बोलली. मच्छिंद्राकडे गोरक्षनाथ निघाला. हे घ्या वडे म्हणून गोरक्षाने मच्छिंद्राला वडे दिले. गोरक्षाने वस्त्राने एक डोळा बांधला होता. मच्छिंद्राने सत्य प्रकार समजताच गोरक्षाला एकदम पोटाशी धरले. आपल्यासाठी पोराने घोर त्याग केला हे पाहून त्याला गहिवरून आले. संजीवनी मंत्राने त्याने गोरक्षाचा डोळा जसाचा तसा केला आणि प्रसन्न होऊन एका महिन्यातच त्याने या आपल्या पट्टशिष्याला गुरुदत्त योगाचे सर्व शिक्षण दिले. फलश्रुती. या नवव्या अध्यायाच्या पठणाने चौदा विद्या व चौसष्ट कला अनुकूल होतील. गुरुदेव दत्त.